म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपल्याला नवे कपडे करायचे आहेत. सीमोल्लंघन, सीमा ओलांडायची आहे. कशाची? जीवनाची सीमा ओलांडायची आहे, गावाची नाही. गावाची सीमा ओलांडायची नाही, तर आपल्या जीवनाची सीमा ओलांडायची आहे. आपण केलेली प्रतिज्ञा व्यसन निर्मुक्त भगवत भक्ती युक्त जे जीवन आहे त्याचं साफल्य आपल्याला या आश्विन मासामध्ये मिळणार आहे. तिथे दुर्गाची दुर्गेची पूजा आहे, शक्तीची पूजा आहे, बलमुपास्व. आणि या महिन्यामध्ये सोडायची वस्तू तुम्हाला अवघड होणार आहे सांगितलं तर सोडाल का? तेही सोडून सोडून देताल भाद्रपदमध्ये काही नाही, पण या महिन्यातली वस्तू सोडायला अवघड आहे. दूध सोडावं लागतं. पयो अश्व युजी तेजे. सामान्य माणसाला दूध सोडता येईल, पण चहावाल्याला मात्र भलते अवघड आहे. अहो, दुधाशिवाय चहा बनतच नाही ना. आणि म्हणून मला सांगायचंय ही संयमाची पराकाष्ठा आहे. आणि म्हणून आपण हे चातुर्मास्य व्रत जे आरंभ केलेलं आहे ते पौर्णिमेच्या दिवशी दुधाचं व्रत सोडायचं आहे. कोजागिरी, कोजागिरीच्या दिवशी दुधाचं व्रत सोडायचं आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, जे सोडायचे ते लोकांना देऊन सोडा. आणि म्हणून आम्ही काय करतो, कोजागिरीच्या दिवशी दूध गोळा करतो, इष्ट मित्र सगळे गोळा करून सर्वांना दूध पाजून नंतर दूध पितो. हे चातुर्मास्य व्रतातलं एक महत्वाचं अंग तुम्हाला सांगितलं. त्यानंतर पुढचा जो पंधरवडा आहे, नव्हे पुढचा जे एक एक महिन्याचा काळ आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही सीमेचं उल्लंघन केलेलं आहे, उद्योगामध्ये निघालेले आहात. कोजागिरीमध्ये तुम्हाला त्या परशु परब्रह्मानं उत्तिष्ठ जाग्रत म्हणून तुम्हाला जाग केलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करीत करीत दीपावलीच्या दिवशी विजयानंद, जीवनाच्या साफल्याचा आनंद दीपमालिका लावून करणार, लक्ष्मीची पूजा करणार. आणि मग हे सारं चातुर्मास्यात मिळवलेलं आरोग्य, भाग, पुण्य, भाग्य, समृद्धी या चार गोष्टी घेऊन त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूचा मंगलमय पुत्र कार्तिक, त्या कार्तिक स्वामीच्या अपर अवतार असलेल्या संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या दर्शनाला जाणार आहे. आणि त्या कपिलधार क्षेत्रामध्ये तुमच्या चातुर्मास्याची सांगता होणार आहे, समर्पण होणार आहे. आणि त्यानंतर राहिलेले जे बाकीचे आठ महिने, वर्षाचे बाकीचे राहिलेले जे आठ महिने आहेत, त्या आठ महिन्याकरता या चार महिन्यामध्ये केलेली भक्ती, अभ्यासलेलं ज्ञान, केलेला संयम ही तुम्हाला शिदोरीच्या रूपानं बाकीच्या आठ महिन्यापर्यंत तुम्हाला मिळणार आहे. मला विश्वास आहे तुम्ही भक्तिवान आहात, समजदार आहात, संयमी आहात. फक्त इंद्रियावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करा. आहाराची पवित्रता, विहाराची पवित्रता, ग्रंथाचं अध्ययन, भगवान नामसंकीर्तन यात जो चातुर्मास्याचा काळ घातला त्याच्यावर तुमचा आत्मा विकसित झाला पाहिजे. तुमच्या अंतःकरणामध्ये भगवत भक्ती वाढली पाहिजे.